तीन दिवसीय आपल्याला पारायण करायचं आहे श्री स्वामी समर्थांचं स्वामीचरित्र सारामृतचं तर आज आपला एक ते सात अध्याय अपलोड झालेले आहेत जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की बघा तुम्हाला वाचायला वेळ नसेल तर ऐका निदान ऐकलं तरीसुद्धा त्याचं तर पुण्यफळ मिळणार आहे तर तीनच दिवस आहेत आज दोन तारीख आहे ना दोन तीन आणि चार तर चौथ्याशी आपल्याला त्याचं उद्यापन करायचं असतं तर उद्यापन पण अगदी साध्यासुद्धा पद्धतीनेच करायचं असतं असं काही नाही आहे ही तुम्हाला खूपच त्याच्यासाठी खूप काहीतरी कष्ट करायचं वगैरे पण तीन दिवसांसाठी तुम्हाला मंत्र जाप परत स्वामी समर्थक सारामृत गुरुचरित्र ॲक्च्युली वाचतात बरेच जण पण गुरुचरित्र असं म्हणतात की खूप कठीण असतं वाचायला म्हणजे त्याचे नियम्स खूप वेगळे असतात तर ते जमत नसतील तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही सारामृतसुद्धा वाचू शकता स्वामी चरित्र सारामृत त्याचे पाठ करायचे असतात ॲक्च्युली तर तुम्हाला जमतील तेवढे करा तर आता आपण आपल्या चॅनलवरती काय करतो आहे अपलोड करतो आहे सात सात अध्याय तीन दिवस म्हणजे आपली तीन दिवसांची सेवा होईल म्हणून सात सात अध्याय अपलोड होणार आहेत आठ सात उद्या सात आणि गुरुवारी सात असे तर गुरुवारी पण म्हणजे सकाळीच लवकर पौर्णिमा सुरू होणार आहे गुरुवारी सकाळी आणि ती शुक्रवारी संपणार आहे पाच तारखेला आपला फुल दिवस आपल्याला दत्तजयंतीसाठी मिळणार आहे म्हणजे उपवास पण करायचा असेल तरी आपल्याला त्याच दिवशी करायचं आहे कधी गुरुवारी आणि गुरुवार हा दत्तगुरूंचा गुरु वार असल्यामुळे आणि त्याच दिवशी दत्तजयंती आल्यामुळे काय झालं एकदम डबल असं म्हणजे योग जुळून आलेला आहे म्हणजे डबल आपल्याला सेवेचा प्रभाव मिळणार आहे त्यात आणि मार्गदर्शन येणं म्हणजे अत अतिउत्तम आणि मग ह्या सगळ्यांचा जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला काय करायचं आहे थोडीशी सेवा करायची म्हणजे दत्तगुरूंचे मंत्र करायचं आहे कशासाठी दत्तगुरूंच्या जयंतीसाठी तसं तर लक्ष्मी व्रत करूच करतोच आपण कारण मार्गशीर्ष महिना असल्यामुळे लक्ष्मीव्रताचं तर करायचंच आहे आपल्याला सगळे कामं पण दत्तगुरूंची जयंती ह्या गुरुवारी असल्यामुळे आपल्याला दत्तगुरूंची पण तेवढीच सेवा करायची आहे तर सेवा काय काय कराल तर साधे साधे दत्त भावनी तेवढी न चुकता म्हणा आणि ऐका येत नसेल ना तर नक्की म्हणा म्हणजे ऐकून म्हणा किंवा गुगलवरती असते ती फक्त डाउनलोड करून घ्या किंवा त्याची प्रिंट काढून घ्या आणि सोबत यूट्यूबवरती लावून म्हणा आपला जुना व्हिडिओ आहे अजून एक नवीन व्हिडिओ येणार आहे त्याच्या अगोदर तुम्ही स्वामी चरित्र सारामृतचे पाठ पहिले का कारण चरित्र सारामृत जर गुरुचरित्र वाचायला नसेल मिळत तर एकतर संक्षिप्त गुरुचरित्र तरी वाचावं किंवा स्वामी समर्थांचं स्वामी चरित्र सारामृत तरी वाचावंच वाचावं तर काय वाचायला वेळ नसेल तर ऐका आपल्या यूट्यूबवरती तुम्हाला खूप साऱ्या व्हिडिओज मिळतील आपल्या पण चॅनलवरती मी सकाळीच व्हिडिओ अपलोड केलेला आहे तो ऐकू शकता किंवा तुम्हाला जे आवडेल ते ऐका पण सेवा करा स्वामी समर्थांचा जप करू शकता गुरु द, श्री गुरुदेवदत्तांचा गुरु करू शकता श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त हा जप करू शकता किंवा ओम राम दत्त त्रयाय नमः नम हा जप करू शकता किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जप करू शकता कारण काय ह्या जपामुळे ना आपलं जे लाईफ आहे ना आपलं ना खूप बेस्ट होणार आहे कारण खूप भारी योग जुळून आहे कशाचा दत्त जयंती गुरुवारी आहे आणि त्याच दिवशी आहे पौर्णिमा पौर्णिमेला दत्त जयंती असते एक मिनिट हां सो सॉरी तर मी तुम्हाला काही सांगत होते की आपल्याला कुठला तर एक मंत्र म्हणायचा आहे गुरुदेव दत्तांचा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्ल दिगंबरा हे हा मंत्र म्हणायचा पण बावणी जर तुम्ही बावन्न गुरुवारी जर केली ना तर हवी ती इच्छा आपली पूर्ण होते काय करायचं दत्त आहे दत्तबावणी मराठीमध्ये पण आहे एकदम प्रभावी सेवा ही तर आपल्या चॅनलवरती आहे मी अजून एकदा गुरुवारपर्यंत अपलोड करणार आहे पण दत्तबावनी ही बावन्न म्हणजे ती बावन्न वेळा असते तुम्हाला दर गुरुवारी म्हणायची आहे सोबत म्हणायची आहे येत नसेल तर तुम्ही लावून ऐकत ऐकत म्हणू शकता तर त्याच्यासाठी आपल्याला काय आहे दत्तबावनीचा करायचा आहे 52 बावन गुरुवारी आपल्याला दत्तमावनीचं मंत्र म्हणायचं आहे आणि ऐकायचा सुद्धा आहे तर ह्या गुरु गुरुवारी जशी दत्त आपल्याला बावन्न आणि जी पण इच्छा असते ना तुमची जी अशी मनात मा जे संकल्प करून तुम्ही हे गुरुवार करणार तर तुम्हाला ती इच्छा बावन्नाव्या गुरुवारी पूर्ण झालेली दिसणार आहे पण मनापासून करायचं आहे फक्त करायचं म्हणून नाही करायचं मनापासून केलं तर हे सगळं होतं कारण देवाला फक्त आपली भक्ती हवी असते आणि आपल्याला काय हवं असतं तर देवाचे आशीर्वाद म्हणून आपल्याला काय करायचं आहे आपल्याला बावन्न गुरुवार म्हणजे दत्तजयंतीपासून बरं का ह्या गुरुवारपासून कुठल्या चार डिसेंबरपासून आपल्याला बावन्न गुरुवारी दत्त गावनी म्हणायची आहे माझा आवाज सगळ्यांपर्यंत पोहोचत असेल अशी आशा आहे थोडासा कमी आस होता कदाचित नसेल पोहोचला तर सॉरी मी आता पुन्हा एकदा तुम्हाला सांगते तो त्या दत्तभावनीची एक सेवा करा तुम्ही आणि गुरुदेव दत्तांचं श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त असा मंत्र म्हणू शकता किंवा दिगंबरा दिगंबरा शिपा दवल्लभ दिगंबरा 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 शिपा दवल्लभ दिगंबरा असा मंत्र म्हणू शकतो विद्यपूर म्हणजे खूप सारे मंत्र आहेत त्यातलं कुठलाही मंत्र आपण म्हणायचा आहे आणि आजपासून तीन दिवसांची स्वा सारामृत्यू सेवा करायची आहे तर अशा प्रकारे तुम्हाला दत्तजयंतीपर्यंत तीन दिवस सेवा करायची आहे आज उद्या आणि परवा म्हणजे मंगळवार बुधवार गुरुवार असे तीन दिवस सेवा करायचे आहे आणि तुम्हाला जर काही असं असेल ना दान करायचं असेल तर पिवळ्या गोष्टींचं दान करायचं म्हणजे पिवळी फुलं पिवळी डाळ पिवळं वस्त्र असं काही पण म्हणजे हरभऱ्याची डाळ वगैरे जशी पिवळे असेल त्या पिवळ्या गोष्टींचं दान करायचं आहे संध्याकाळी पुन्हा एकदा मी लाईव्ह घेणार आहे हे थोडं थोडं सांगून तुम्हाला फक्त शॉर्टमध्ये सांगितले की दत्त जयंतीसाठी काय करायचं आहे संध्याकाळी पुन्हा एकदा लाईव्हमध्ये आपण भेटणारच आहोत तेव्हा आपण तुम्हाला अजून सेवा सांगते पण दत्तगुरूंचा मंत्र आजपासून चालू करा आणि दत्त बावनी गुरुवारपासून चालू करायची आहे जी खूप प्रभावी सेवा आहे दत्तगुरूंच्या दत्तजयंती दिवशीसाठी तर मंदिरात जाता जर आलं तर मंदिरात तर जाच पण जर नाही झालं तर घरात पण तुम्ही ती सेवा करू शकता दत्त पुढे बसायचं मग तुम्ही ना एक असा नंबर ठेवायचा की मला एवढ्या वेळा म्हणायचं आहे म्हणजे तुम्ही बावन्न वेळा म्हणणार आहात म्हणजे एकावन्न एक वेळा माळ घ्यायची एकशे आठ वेळा म्हणणार आहे अकरा वेळा म्हणणार आहात की एकवीस वेळा म्हणणार आहात असं म्हणायचं आणि अगोदरच ठरवायचं की आपण किती वेळा करणार आहोत आणि तेवढ्या वेळा रोजचा मंत्रजप करायचा आजपासून तीन दिवस आणि दत्तगुरूंच्या जयंती दिवशीपासून काय करायचे तुम्हाला दत्त भावने दत बावन्न गुरुवार म्हणायची आहे बावन्न म्हणजे फिफ्टी टू गुरुवार म्हणायचे आहे आणि बावन्नव्या गुरुवार तुमची जी पण इच्छा असते ना त्या सुरुवातीला गुरुवारीच बोलायची कधी दत्त आणि मग बावन्नाव्या गुरुवारी तुमची इच्छा पूर्ण झालेली असेल हे तुम्हाला दिसणार आहे तर आता आपण फक्त एक माळ आपण एक माळ ही वाली माळ आपली एकशे आठ मण्यांची ती वाली फक्त मंत्र म्हणणार आहोत आणि मग आपण भाजीवाले वगैरे बाहेर येतात डिस्टर्ब होतात असेल एम सॉरी कारण सारखं म्यूट नाही करता येते मला मी म्यूट केलं तर मग काय होतं की अर्धे आपले ऑडियन्स निघून जातात तर माझा आवाज येत नाही आहे म्हणून तर आपण हा दिवा आणि उत्पत्ती लावून झाली आहे ना की धूप वगैरे लावणार आपण आणि मग आपण मंत्र म्हणणार आहोत कुंगुरुदेव दत्त फक्त म्हणू कुठला पण आधी हां हे लक्षात ठेवा की जो पण मंत्र तुम्ही म्हणणार आहात ना तोच मंत्र तुम्हाला रोज म्हणायचा आहे म्हणजे दत्तगुरूंच्या जयंतीपर्यंत गुरुगुरुदत्तांच्या जयंतीपर्यंत तर आज समजा जर तुम्ही गुरुजन गुरुवर विष्णू घेतला तर तोच मंत्र तुम्हाला पूर्ण तीन दिवस म्हणायचा किती वेळा म्हणायचा एकशे आठ वेळा म्हणू शकता किती पण म्हणू शकता दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा मग तोच मंत्र तुम्हाला पूर्ण तीन दिवस म्हणायचा आहे एक चार वेळा म्हणा एकान वेळा म्हणा एकवीस वेळा म्हणा अकरा वेळा म्हणा जशी तुम्हाला वेळ आहे ना तशी म्हणा पण मंत्र न चुकता म्हणा ज्यांना वेळ नाही आहे ना त्यांनी कुठे असाल तिथे म्हणा तुम्हाला मंत्राला तर काय नियम नाही आहेत ना कुठे नियम असतात मंत्र म्हणायला कुठे पण म्हणू शकता तुम्ही तर त्याच्यासाठी असं काही असं नाही सांगायचं की मला वेळ नव्हता मला खूप करायचं आहे तर करायचं असेल ना तर आपण कसंही करू शकतो सेवा करायचीच आहे ना मग तुम्हाला हवी तशी आपण वेळ मिळेल तिथे करू शकतो देवाला असं काही नसतं की तुम्हाला पूर्ण असे देवाऱ्यातच बसायचं आहे किंवा मंदिरातच जायचं आहे जिथे तुम्हाला जा ना तिथे तुम्ही करू शकता असं काही कंपल्सरी नसतं म्हणूनच सांगते की काय करायचं आपलं दुःख कुठे गेलं हां आहे तर काय करायचं कुठे पण असेल ना आता मला घरात आहे मी तर मी आता माळ म्हणते मी हातात माळ घेणार एकशे आठ वेळा बोलणार पण तुम्ही जर बाहेर असेल तर बोटांच्या काउंटिंगवरती करा किंवा असंच करा कि आ, काही गरज नाही काउंट काउंट करायचीसुद्धा मोजायची सुद्धा गरज नाही तुम्हाला फक्त काय करायचं की देवाला असं प्रसन्न करून घेण्यासाठी देवाला म्हणजे असं स्वतः काहीतरी सेवा करतो आहे त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर मंत्रजाप करायचा आहे तर आता गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त हा मंत्र म्हणू शकता दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र म्हणू शकता जो तुम्हाला सोपा वाटतो जो तुम्हाला आवडतो ज्याच्याने तुम्हाला प्रसन्न वाटतं असा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे ओके okay? तर आता आपला झालेला आहे दिवाणी बट्टीला तर आता मी गुरुदेव दत्त हा मंत्र म्हणणार आहे तर आपण सगळ्यांनी माझ्यासोबत जॉईन व्हा म्हणजे तुम्ही पण म्हणू शकता तुम्हाला जर पाहिजेच असेल त्याची कृपा आशीर्वाद तर म्हणू शकता तुम्हाला तसं म्हणजे मीच म्हणते तुम्हाला हवं तर मला जॉईन करू शकता चला ओ गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त

Gurudevadatta, Gurudevadatta, Gurudeva Gurudevadatta, Gurudevadatta, Dutta, Gurudeva Dutta, Gurudeva Gurudevadatta, Gurudevadatta, Dutta, Gurudeva Dutta, குருதேவருத்த குருதேவருத்த குருதேவத்த குருதேவருத்தருதேவத்த குருதேவத்த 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 குருதேவத்த

ಗುರುದೇವದ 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 குருதேவருத்த குருதேவருதருதேவத்த குருதேவத்த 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 दत्त गुरुदेवदत्त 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 गुरुदेव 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 दत्त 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 गुरुदेवदत्त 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 दत्त अशा प्रकारे एकशे आठ वेळा आपला मंत्रजाप झालेला आहे तर तुम्हाला पण हवा ना तर तुम्ही आणि माळ नेहमी अशी ठेवायची असत्या अशी इकडे आपल्याकडे त्याचं तोंड तोंड तर माझा देवघर आहे ना बरोबर पश्चिम आहे म्हणजे माझं तोंड देवांचं जर बघितलं ना तर देवांचं तोंड पूर्वे पश्चिमेकडे होतं आणि माझं तेव्हा सम उभं राहिल्यानंतर पूर्वेकडे होतं बरोबर पूर्व पश्चिमाचं देवारा आहे आणि ईशान्य कोपऱ्यात बरोबर मी मांडलेलं आहे ईशान्य कोपऱ्यात माझा पलीकडे कबड ठेवला ठेवलेलं आहे प्रॉपर मी देवघर ठेवलेलं आहे देवासाठी तेवढे जा म्हणजे घर खूप मोठं आहे ना त्यामुळे मला ते जागा बनवून ठेवता आली तुम्हाला पण जसं जमेल तसं ठेवा मोस्टली ईशान्य कोपऱ्यात देवघर ठेवावं आणि हे करायचं म्हणजे पूर्वपश्चिम असं आता जसं घर घर असेल तसं तुम्ही करू शकता चला आपण संध्याकाळी पुन्हा एकदा लाईव्हमध्ये भेटणार आहोत तोपर्यंत सगळ्यांना मनापासून थँक्यू ज्याने ज्यांनी लाईव्ह जॉईन केले होते त्यांना आणि दत्त जयंतीची सेवा करायला विसरू नका जेवढी जमेल तेवढी करा मंत्र वगैरे म्हणा आणि दत्तरावने गुरुवारपासून चालू करा थँक्यू सो मच so फॉर जॉर्निंग अवधूत चिंतनशी गुरुदेव दत्त बाय बाय संध्याकाळी पुन्हा भेटूया